महाराजांना शिवसेनेने अर्ज दिलेलाच नाहीये. अजय बोरस्ते यांनी शांतिगिरी महाराजांचा दावा खोडलाय. अजय बोरस्ते यांनी शांतिगिरी महाराजांनी केलेला दावा खोडलेला आहे. शिवसेनेने त्यांना अर्ज दिलेलाच नाहीये, अजय बोरस्ते यांचं वक्तव्य.
बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो.
हा.
प्रभू रामचंद्राची इच्छा आहे.
हा. नाही
प्रभू
भविष्यातले महायुतीचे
नाही.
रामचंद्राची धनुष्य कोणाच्या हातात?
उमेदवार शांतिगिरी बाबा.
प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
हा. अच्छा, पण स्वामीजी मग आ, इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता अ, तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही काही त्या, आम्ही कोणत्याही त्या संदर्भात ब-, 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 वक्तव्य केले नाहीत.
हा.
आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की या वेळेला लढायचं आणि जिंकायचं.
निश्चित अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय आमच्यापर्यंत तरी शिवसेनेच्या अ, पक्षाच्या वतीनं अधिकृत आलेला नाही.
पण महाराजांनी आज फॉर्म भरल्यानंतर शिवसैनिकांमध्ये एक संभ्रम अवस्था निर्माण.
नाही, मला पण शिवसैनिकांना, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, अ, आता ह्या क्षणापर्यंत आपल्याकडे असा कुठलाही संदेश नाही, असे कुठलेही निर्देश नाही. त्यामुळे असे संभ्रम निर्माण करणाऱ्या कुठल्याही गोष्टींवर आपण, मला असं वाटतं की भरोसा ठेवणार.